सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण पालघर येथील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप सुंदर असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये ऐकणार आहोत. चला तर मग हा सुंदर अनुभव बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी पालघर येथील रहिवासी आहे. माझे नाव स्वाती बेलेकर. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील खूप मोठा अनुभव सांगणार आहे. अनुभव सांगण्याचं एकच उद्दिष्ट आहे, ज्या कोणी माझ्या बहिणी ताई असतील त्यांना जर माझ्यासारखी प्रॉब्लेम असतील, अडचण असतील आणि त्यांना त्यातून जर एक मार्ग मिळाला, एक नवी दिशा मिळाली तर ते माझ्यासाठी खूप आहे. एक जरी नवीन सेवेकरी घडला तरी माई माझ्या जन्माचं सार्थक झालं असं समजते. स्वामी भक्तांनो, जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये दुःख, अडचणी, संकट येतात त्यावेळेस आपल्याला कुठेतरी मार्ग शोधण्याची गरज असते. आपण त्याच धडपडीमध्ये असतो आणि ज्याला स्वामींच्या सेवेमध्ये स्वामींना घ्यायचं असतं त्याला स्वामी कुणाच्या ना कुणाच्या मार्फत घेत असतात. एखादी जर व्यक्ती आपल्याला स्वामी सेवेविषयी सांगत असेल तर समजून जायचं की स्वामींची इच्छा आहे की आपण स्वामींची सेवा करावी, त्यामुळे आपल्या जवळ ते आलेली व्यक्ती आहे असते. असंच काही माझ्या बाबतीतही झालं होतं. मला खूप प्रचंड अडचणी होत्या. आमची आर्थिक परिस्थिती ही खूप हालाकीची होती आणि ती सुधारण्यासाठी, सर्व मार्ग मोकळे होण्यासाठी मला स्वामींची खूप गरज होती. म्हणजे त्या दरम्यान स्वामी माझ्या आयुष्यामध्ये आले. जेव्हापासून स्वामी आयुष्यात आले तेव्हापासून एक वेगळंच वळण माझ्या आयुष्याला लागलं. स्वामी भक्तांनो, आम्ही मेन रोडच्या कडेने राहत होतो. आमचं स्वतःचं घर होतं, पण माझ्या सासऱ्यांनी काय केलं होतं की ते घर एकदम रोडच्या कडेला केलेलं होतं आणि त्याच वेळेस काय झालं की रोडचं अतिक्रमण हे निघालं आणि आमचं पूर्ण घर त्यामध्ये गेलं. त्यांनी आम्हाला नोटीस पाठवली, सांगितलं, पण आम्हाला दुसरीकडे राहायचा कुठलाही पर्याय नव्हता आणि माझ्या मिस्टरांना एवढाही पगारही नव्हता. मुलांचे शिक्षण सर्व काही त्याच्यावरतीच होतं. त्यामुळे काय करायचं खूप मोठा प्रश्न पुढे उभा राहिला होता. मग त्यांनी आम्हाला नोटीस येऊन आम्ही न काढल्यामुळे त्यांनी स्वतः ते काढलं. आमचं पूर्ण घर हे गेलं आणि आता काहीच राहिलं नाही. जर न स्वतःचं घर, न जागा, न काही, काहीच नाही. मग आम्ही रेंटच्या घरामध्ये राहू लागलो.
गावाकडेही फार काही म्हणजे शेती आहे पण ती कोरडवाहू आहे, त्यामुळे तिथं जाऊन काय करणार हाही खूप मोठा प्रश्न होता. मग आता मला काम शोधण्याची फार गरज होती. खूप दुःखाचं वादळ पुढे उभं राहिलं होतं, कुठेच मार्ग सापडत नव्हता. आणि ज्यावेळेस आपल्याकडे काही नसतं त्यावेळेस आपलं कोणीच नसतं याची प्रचिती त्या दरम्यान आली. सर्वांना साथ घातली, सर्वांना मदतीचे मदत मागितली, पण सर्वांनी हात काढून घेतले. कोणीही मदतीसाठी पुढे आलं नाही. आमची प्रत्येकजण आपली आपली आणखी अडचण सांगू लागलं. त्यामुळे मग काय झालं की जी माझी मैत्रीण होती तिने मला स्वामींविषयी सांगितलं, तू स्वामींची सेवा कर, तुला नक्की स्वामी काहीतरी यातून मार्ग काढतील असं तिने मला सांगितलं. आणि मग मी तेव्हापासून स्वामींची सेवा करू लागले. स्वामींची सेवा कशी करत होती मी, मग तिने सांगितल्याप्रमाणे तारक मंत्र, त्यानंतर स्वामींचं नामस्मरण करणे, देवघर देवारा माझा व्यवस्थित नव्हता, कुठले देव माझ्या घरात व्यवस्थित नव्हते. त्यांनी जसं सांगितलं तसं हळूहळू मी करू लागली. पण माझी परिस्थिती नव्हती, पैसेही नव्हते, घरात खाण्यासाठी अक्षरशः काही राहत नव्हतं. पण आम्ही एक वेळेस उपाशी राहायचो, पण मुलांना आम्ही भरवत असायचो. अशी एकदम हलाखीची परिस्थिती होती. त्या परिस्थितीमध्ये एका चौरंगावरती महाराजांचा फोटो आणि जे काही देव त्या होतं तिथून माझी सेवा ही सुरू झालेली होती. इतकी अंतःकरणापासून स्वामींची सेवा मी करत होती. रात्रंदिवस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत होते. संकल्पित सेवा केल्या, सर्व करून थकले, पण मला कुठेही मार्ग सापडत नव्हता. स्वामी मदतीला येत नव्हते. मला असं वाटायचं की इथे माझा वेळ व्हायला जातो की काय, स्वामी का बरं येत नाही आणि माझी काहीच मदत करत नाही, मी किती सेवा करते तरी काहीच होत नाही, असं झालं. आणि त्यानंतर मग मी असे काम शोधत होते. काम शोधता शोधता मला जे घर धुरे धुणे भांडी करण्याचं काम होतं ते काम मला तिथे मिळालं. आणि मग मी पाच सहा घरची धुणे भांडे, दोन घरचे स्वयंपाक करू लागली आणि मला म्हणजे चांगलं पेमेंट येऊ लागलं. त्यामध्ये घर खर्च आणि मग घर भाडं जाऊ लागलं आणि मिस्टरांच्या पेमेंटमध्ये मुलांचं शिक्षण होऊ लागलं. कसं तरी आम्ही जीवन हे काढत होतो. त्या दरम्यान काय झालं स्वामी भक्तांनो, आणि मग मला प्रचिती तर मात्र काहीच येत नव्हती, म्हणजे पैशाची सेव्हिंग मात्र काही एक होत नव्हती. मला असं वाटायचं की माझ्या मिस्टरांना आणखी चांगला कुठेतरी जॉब मिळावा, मग त्यांचं काय म्हणजे आणखी पेमेंट वाढेल आणि सर्व काही व्यवस्थित होईल. स्वतःचं घर घेण्याचा खूप मोठा अट्टहास होता. त्यासाठी मी स्वामींची संकल्पित स्वामींचे पारायण करत होती. किती पारायण केले, जवळपास एकशे आठ मी स्वामींचे तीन वेळेस पारायण केले, पण काही एक अनुभव आला नाही. दुसऱ्यांचे अनुभव ऐकल्यानंतर यांना कसे अनुभव येतात असं वाटायचं. मग मी माझ्या त्या मैत्रिणीला मला सांगितलं होतं, तिला कॉल केला आणि तिला सांगितलं की असं असं होत आहे. तर ती म्हटली तू काय करते? मी म्हटलं मी संकल्प करते आणि सेवा करते, बाकी काही नाही. तर म्हणे तुला असं वाटतं का सेवा करताना की आता मी हे करते म्हणजे माझं होणारच? मी म्हटलं हो, आता प्रत्येकाला वाटतं आपण करतोय म्हणजे विश्वासानेच आपण म्हणतो ना की स्वामी महाराज माझं करणार आहे. तर ती म्हणे, एक काम कर, तू कुठल्याही फळेची फळाची अपेक्षा ठेवू नको, निस्वार्थ भावनेने फक्त तन्मनधनाने स्वामींची सेवा कर. जे काही वाचती आहे ते काय आहे ते समजून घे, ते आचरणात आणण्याचा प्रयत्न कर आणि स्वामींचं खूप नामस्मरण कर. इतकं नामस्मरण कर ना की तुझ्याकडे दुसरा विचार करण्यासाठी वेळच राहणार नाही. एवढं मोठं तू नामस्मरण स्वामींचं कर, कंटिन्यू नामस्मरण कर, विसर पडला की नामस्मरण चालू कर. आता तिने असं सांगितलं तसंच मी सुरू केलं. मग पुन्हा मी नव्याने एकशे आठ स्वामीचरित्र पारायण सुरू केले. मी पहाटेच उठायची चार वाजता, घरचं सर्व स्वयंपाक वगैरे आवरायची, देवपूजा करायची आणि लगेच स्वामींचं पारायणाला बसायची. आणि ह्या वेळेस मात्र मी कुठल्याही फळाची अपेक्षा केली नाही. स्वामींना फक्त संकल्प केला की माझं स्वतःचं घर मला पाहिजे आहे, मला स्वतःचं घर मिळवून द्या असं म्हटलं आणि त्यानंतर सेवेला सुरुवात केली. यावेळेस मी माझे मनाजीराव कुठेही जाऊ दिले नाही. जे काही वाचत आहे त्यामध्ये एकदम माझा प्राण ओतला होता. अक्षरशः असं वाटायचं की प्रत्यक्षात ही घटना जे वाचत आहे ती माझ्या समोर घडत आहे आणि मी तिथे उपस्थित आहे. अशा प्रकारे मी ते वाचू लागली आणि अक्षरशः खरंच स्वामींनी त्याच्यात जे सांगितलं होतं स्वामी चरित्रात ते ऐकून डोळ्यातून पाणी येत होतं. किती सोपी सेवा, किती काय स्वामींनी सांगितलं, स्वामींना काय आवडतं काय आवडत नाही हे देखील स्वामींनी सांगितलं, स्वामींची सेवा कशी करावी हे देखील स्वामींनी सांगितलं. जसं त्याच्यात सांगितलं त्याचप्रमाणे मी करू लागले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्ही निस्वार्थ भावनेने करा, तुम्हाला सर्व काही मिळेल. या हे फक्त त्यांनी स्वामी चरित्रात सांगितलं होतं आणि मी तेच उद्दिष्ट ठेवलं आणि पुढे कुठेही जाऊ काही करू, खात पीत असताना देखील श्री स्वामी समर्थ माझ्या मनामध्ये चालू होतं. इतकं प्रभावशाली स्वामींचा मंत्र आहे. त्या मंत्राने माझ्या खरंच अशक्य असणारी गोष्टी शक्य झाल्या. आम्ही म्हणजे आमच्याकडे एक रुपया सुद्धा नव्हता. खोटं वाटेल मी भक्तांनो, माझी परिस्थिती तुम्हाला सर्व मी सांगितली, एक रुपयाही नव्हता. मिस्टर अचानक म्हणले की आपल्याला फ्लॅट बघायला जायचं आहे. फ्लॅट बघायला गेलो, फ्लॅट खूप सुंदर होता आणि त्यांनी जी किंमत सांगितली ती फार होती. मी म्हटलं हे आपल्याकडून होणार नाही, तुम्ही डोकं लावू नका. पण त्यांचा पुन्हा गुरुवारी कॉल आला की म्हणजे त्यांनी चार पाच लाख रुपये कमी केले, कारण ते जे होतं ते दोन दोन व्यक्तीचं होतं ते आणि त्यांचं वादावाद चालू होती, त्यामुळे त्यांना ते लवकर विकायचं होतं आणि त्यासाठी त्यांनी मग पैसे कमी केले आणि तुम्ही घ्या म्हटले, असं म्हटले. मग मी जे माझे दागिने होते ते मोडून टाकले, जी रक्कम आली ती रक्कम आणि माझ्या आईकडनं घेतले पैसे काही, असे करून आम्ही भ-, पैसे भरले, बँकेत प-, फाईल टाकली लोन काढण्यासाठी. आणि त्याच दरम्यान काय झालं की बँकेचं लोन पास होईपर्यंत माझे मिस्टर म्हणजे कंटिन्यू इंटरव्ह्यू देतच होते आणि त्यांना खूप मोठी ऑफर आली आणि त्यांना खूप पॅकेजही मिळालं आणि खूप छान कंपनीमध्ये त्यांना पुन्हा खूप छान जॉब मिळाला. त्यामुळे आम्ही मग धाडसाने निर्णय घेतला आणि आणखी बँकेचं लोन वाढवलं आणि आम्ही तो फ्लॅट घेतला. आणि त्या फ्लॅटची रजिस्ट्री आमची जी झाली ती गुरुवारीच झाली. स्वामी भक्तांनो, खरंच मी स्वप्नातही विचार केला नव्हता की एवढा सुंदर फ्लॅट मला माझा होईल म्हणून, ते फक्त स्वामी कृपेने झाला. आज मी माझ्या स्वतःच्या घरामध्ये फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेने राहत आहे. मी माझ्या घरात राहत नसून मी स्वामींच्या घरात राह राहते असं म्हणायला मला फार आवडतं. स्वामी भक्तांनो, फक्त अंतःकरणापासून स्वामींची सेवा करत राहिला ना तर स्वामी नक्की आपल्या चांगल्या इच्छा पूर्ण करतात. वेळ लागतो पण नक्की पूर्ण होतात म्हणजे होतात. असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.